तर जेव्हा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी असे राष्ट्रीय दिवस असतात ना, तेव्हा आपल्या लहानपणीच्या मराठी शाळेतल्या आठवणी पण ताज्या होत्यात. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आज आपण आपल्या मराठी शाळेत आलो होतो. तर शाळेत आल्यावर पहिल्यांदा ध्वजारोहण झालं, कवायत झाली आणि मान्यवरांच्या उपस्थित भाषणांना सुरुवात पण झाली.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझा भारत देश खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मग मराठी शाळेतला सगळा कार्यक्रम संपला, आम्ही हायस्कूलला आलो. तर हायस्कूलमध्ये आपलं 8वी ते 10वी पर्यंत शिक्षण झालंय बरं का. आणि आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त इथं सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन होतं. तो सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही पुढे बघाच, पण त्याच्या आधी आपल्या पेजला फॉलो नक्की करा बरं का.
ही चाल तुरु तुरु उडती, केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट्टा.
तर जेव्हा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी असे राष्ट्रीय दिवस असतात ना, तेव्हा आपल्या लहानपणीच्या मराठी शाळेतल्या आठवणी पण ताज्या होत्यात. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आज आपण आपल्या मराठी शाळेत आलो होतो. तर शाळेत आल्यावर पहिल्यांदा ध्वजारोहण झालं, कवायत झाली आणि मान्यवरांच्या उपस्थित भाषणांना सुरुवात पण झाली.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझा भारत देश खूप आवडतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मग मराठी शाळेतला सगळा कार्यक्रम संपला, आम्ही हायस्कूलला आलो. तर हायस्कूलमध्ये आपलं 8वी ते 10वी पर्यंत शिक्षण झालंय बरं का. आणि आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त इथं सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन होतं. तो